नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, भगवद्गीतेच्या ज्ञानविज्ञान योगाचा म्हणजेच सातव्या अध्यायाचा विसावा श्लोक तसंच ज्ञानेश्वरीमधील त्याबद्दलच्या ओव्या आज आपण साध्या सोप्या मराठीमध्ये समजून घेऊया. कामैस्तैस्तैर्हृतज्ञानाः प्रपद्यन्तेऽन्यदेवताः तं तं नियममास्थाय प्रकृत्या नियताः स्वया. त्या त्या वैषयिक सुखाच्या इच्छेनं ज्यांचं विवेकज्ञान हरण केलेलं आहे आणि जे आपल्या प्रकृतीच्या अधीन झाले आहेत असे लोक त्या त्या वेगवेगळ्या नियमांचा आश्रय घेऊन माझ्याहून वेगळ्या अन्य देवतांची भक्ती करतात. या आधीच्या श्लोकाच्या शेवटी भगवान श्रीकृष्णांनी संकुचित ज्ञानी असलेले आणि सकाम भक्ती करणारे भक्त अगणित मिळतील असं सांगितलं. अशा भक्तांविषयी ते या श्लोकात माहिती देतात. या श्लोकाचा अर्थ उलगडून सांगताना Sant Dnyaneshwar माऊली सांगतात, फळाच्या हावरेपणानं त्यांच्या अंतःकरणात विषय वासनेचा प्रवेश झाला की त्याच्या संसर्गानं त्यांचा ज्ञानदीप मावळतो. याप्रमाणे विषय वासना आणि ज्ञानाचा लोप या दोन कारणांनी ते अंतर्बाह्य अज्ञानरूपी अंधकारात पडतात. म्हणून त्यांच्याजवळ असूनही मला ते चुकतात, माझं भजन करत नाहीत. त्यामुळं ते मग काया वाचा मनानं इतर देवदेवतांची उपासना करतात. आधीच ते जन्मोजन्मीच्या संस्कारांमुळं मायेचे दास झालेले असतात आणि कामवासनेमुळं रंक बनतात. मग अशा तऱ्हेनं लंपट होऊन ते अन्य देवतांची भक्ती मोठ्या कौतुकानं करतात. मग ते आपल्या बुद्धीनं वेगवेगळे नियम आणि निर्बंध घालतात, पूजाद्रव्यांची जमवाजमव करतात आणि शास्त्रोक्त पद्धतीनं काळजीपूर्वक त्या देवतांना द्रव्यार्पण करतात. मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. कामैस्तैस्तैर्हृतज्ञानाः प्रपद्यन्तेऽन्यदेवताः तं तं नियममास्थाय प्रकृत्या नियताः स्वया.
मित्रांनो, तुमच्याकडे एक छोटीशी विनंती आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुमचा अभिप्राय यूट्यूबवर जरूर लिहा आणि A Dialogue with Our Mind, मनापासून थोडं काही या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रपरिवारामध्ये हा व्हिडिओ शेअर करून या सत्कार्याला तुमचाही थोडा हातभार लावा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढच्या श्लोकात काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.